मी bhimrao Kadale Patil, B K P मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज नवीन दिवस, नवीन विषय, नवीन दिवसाची नवीन अशी चर्चा. आज चर्चेचा विषय घेऊन आलोय म्हणजे बघा, शिर्डी साईबाबा म्हणजे नगर जिल्हा, आता त्याचं नामकरण करण्यात आलेलं आहे, अहिल्यानगर करण्यात आलेलं आहे. अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये शिर्डी साईबाबाचं मंदिर आहे. शिर्डी साईबाबा म्हणजे साईबाबांनी आयुष्यभर भिक्षा मागून लोकांना जेवण घातलं, कधीही स्वतः पोटभर जेवले नाहीत. अक्षरशः बिगर चपलची गावभर हिंडून भिक्षा मागत असायचे. त्यांच्याच मंदिरामध्ये भिक्षा मागणारे जे काही होते यांना अक्षरशः डांबून ठेवण्यात आलं. म्हणजे राधाकृष्ण विखे पाटील हे या जिल्ह्याचे पालकमंत्री आणि त्यांचे चिरंजीव सुजय विखे पाटील हे मागच म्हणले होते की भिकाऱ्यांना दणके देऊन बाहेर काढलं पाहिजे, फुकट्यात खायला येतात, जणू काय ह्यांच्या बापाचंच घरनं आणून लोकांना खायला घालतेत. तर त्याच चार भिकाऱ्यांचा मृत्यू झालेला आहे, दहा अजून अत्यावस्थेत, म्हणजे ते सुद्धा मरतीत का काय अशी परिस्थिती आहे. तर त्याच विषयाची आज चर्चा घेऊन आलो. तर सर्वप्रथम आपण जर चर्चा चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर सर्वप्रथम आपण चॅनल सबस्क्राईब करावा ही सर्वांना विनंती आणि चला चर्चेला सुरुवात करूया. बघा, अहमदनगर जिल्हा म्हणजेच अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये शिर्डी साईबाबा यांचं शिर्डी या ठिकाणी मोठं प्रस्थ होतं. शिर्डी साईबाबा यांनी आयुष्यभर भिक्षा मागून अनेकांना जेवायला घातलं, अनेकांच्या पोटाची खळगी भरली आणि त्याच शिर्डी साईबाबांच्या मंदिरामध्ये आज म्हणजे त्या काळचं छोटंसं मंदिर, छोटंसं म ठिकाण आज देशातल्या जवळपास चौथ्या पाचव्या क्रमांकाचं मंदिर बनलेलं आहे. या ठिकाणी हजारो भाविक येतात दर्शनासाठी, करोडोंचा निधी दान केला जातो आणि त्या दानपेटीच्या व्यवस्थेतूनच येणाऱ्या भाविकांना प्रसाद म्हणून जेवण दिलं जातं. आता पाठीमागच्या काळामध्ये सुजय विखे पाटील हे खासदार होते नगर जिल्ह्याचे. त्यांनी असं म्हणलं होतं की बाबा आता या ठिकाणी जे भिकारी येतात जेवणासाठी, तसंच फुकट जेवायला जे लोक येतात फुकट्यातले, तर या फुकट्यातल्या लोकांना जेवायला बंदी घातली पाहिजे.
त्यावरती मात्र वादंग झालं होतं. इथं जे येणारे भक्त आहेत त्या भक्तांची अशी भूमिका होती की हे जे जेवण आहे या जेवणासाठी आम्हीच पैसे देतो आणि मग ते जेवण बंद का करायचं, ते जेवण बंद करण्यात येऊ नये असं इथल्या येणाऱ्या ज्या भाविकांचं म्हणणं होतं. परंतु सुजय विखे पाटील आणि राधाकृष्ण विखे पाटील यांनी असं म्हटलं होतं की या ठिकाणी मोफत जेवणाऱ्यांची संख्या जास्त आहे, भिकारी येतात, त्याच्यामुळं जेवणावरती कुठंतरी बंधन यायला पाहिजे असं या लोकांचं मत होतं. परंतु बघा आता पुढे जाऊन असं झालं की या शिर्डी संस्थानाच्या ज्या आवारामध्ये पन्नास ते साठ भिकारी होते, हे भिक्षा मागून आपला जीवन त्यांचं चाललं होतं. परंतु पाठीमागच्या काळामध्ये या ठिकाणच्या प्रशासनानं हे सगळे भिकारी पकडले आणि विसापूर या ठिकाणी जे बेघर म्हणून एक आश्रम आहे या आश्रमामध्ये त्यांना नेऊन सोडलं. तिथं नेऊन सोडल्यानंतर आता बघा हे सगळे भिकारी तिथं नेऊन कोंडून टाकले. काय काय जणांना बेदम मारहाण केली आणि यातले काय भिकारी आजारी होते, काय काय जणांना त्रास होता, असे जे भिकारी आहेत म्हणजे इथला जो इथलं विसापूर हे जे इथं जे बेघर म्हणून आहे श्रीगोंदा तालुक्यातलं आश्रम आहे, या आश्रमाच्या प्रशासनाच्या चुकीच्या कारभारामुळं किंवा हलगर्जीपणामुळं दहा ते पंधरा जण अत्यावस्थेमध्ये गेले. त्यानंतर मात्र या दहा पंधरा जणांना अहिल्यानगरच्या जिल्हा रुग्णालयामध्ये ऍडमिट करण्यात आलं. आता यातले चार जण काल म्हणजे आजच मृत्युमुखी पडलेले आहेत. यामध्ये बघा अशोक बोरसे, सा सारंग सारंग वाघमारे, प्रवीण घोलपडे, प्रवीण वाघमारे, पुन्हा इसाक शेख असे चौघ जण मृत्युमुखी पडले. तर दहा जण अजून म्हणजे अत्यावश्यक म्हणजे त्यांना अजून काय म्हणजे ते मरतील की काय अशा परिस्थितीमध्ये आहेत. आता ह्या सदर घटनेचा जी घटना घडली ह्यांचे जे नातेवाईक आहे हे चौघा जणांचे म्हणजे अशोक बोरसे, सारंग वाघमारे, प्रवीण घोरपडे, इसाक शेख यांच्या नातेवाईकांनी हे मृतदेह शिर्डी पोलीस स्टेशनच्या आवारात आणून ठेवले. त्यानंतर मात्र राधाकृष्ण विखे पाटलांनी सदर घटनेचे चौकशीचे आदेश दिले. आदेश दिल्यानंतर याला एक समिती गठीत करण्यात आली की बाबा कशामुळे यांचा मृत्यू झाला, तर आता त्याच्या चौकशीचा अहवाल जेव्हा येईल तेव्हा या बाकीच्या लोकांवरती कारवाई होईल असं जिल्हाधिकाऱ्यांनी सांगितलेलं आहे. तसंच जे जिल्हा शल्य चिकित्सालय अधिकारी आहेत अहिल्यानगरचे म्हणजे नागोराव चव्हाण म्हणून आहेत या ठिकाणचे, तर त्यांनी देखील असं सांगितलेलं आहे की या लोकांना वेळेत औषधोपचार मिळाले नाहीत, तसेच यांना खाण्याची व्यवस्था, जेवण वगैरे मिळालं नाही म्हणून यांचा मृत्यू झाला असं देखील त्यांनी सांगितलेलं आहे. म्हणजे बघा, पोटाची जी भूक आहे, पोटाची जी खळगी भरायची ती याच्यासाठी माणसाला कुठं जावं लागतंय आणि काय करावं लागतंय. हे जे शिर्डी साईबाबा आहे, हे शिर्डी साईबाबांनी आयुष्यभर आपले अं, उपासमार सोसली, परंतु त्यांनी जी भिक्षा मागून आणलेलं जे होतं ते मात्र इतरांच्या पोटाला घातलं आणि शिल्लक राहिलेलं स्वतः खाल्लं. मात्र आज त्याच शिर्डी साईबाबाच्या मंदिराच्या परिसरामध्ये जे उपाशी राहणारे लोक आहेत, आज त्यांच्यावरती जीवन मरणाची वेळ आली. ही गोष्ट मात्र भयानक वास्तव निर्माण करणारी. तर आज एवढंच. कॅमेरामन अनिकेत समी, bhimrao Kadale Patil, B K P Marathi, Indapur, Pune.